फ्रेंड्स, हाय, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे भोपळ्याची भाजी, दुधी भोपळ्याची भाजी. चला, नवीन पद्धतीची भाजी आहे, चला बघूया कशी बनवायची ती. हे दुधी भोपळा घेतलेला आहे, याला आपण हे वरची साल काढून घ्यायची आणि कट करून घ्यायचं. हे घेत आहे मी, साल काढलेली आहे याच्यावरची. आता याला खिसून घेणार आहे. हे बघा, असं खिसायचं. भाजी छान होते याची. कोणाला आवडत नाही भाजी, खात नाही आहे दुधी भोपळ्याची भाजी म्हटल्यावर नाहीच म्हणते, नको आहे म्हणते, मला भूक नाही आहे. पण हे या पद्धतीने भाजी जर बनवाल तुम्ही तर नक्कीच खाल, पोटभर जेवण कराल आणि बार बार म्हणाल का दुधी भोपळाच घेऊन येशील, भाजीमध्ये पहिले दुधी भोपळा आणशील असं म्हणणार. बघा, एक वेळा टेस्ट करून बघा, नक्कीच बघा. पण हे असं खिसून घ्यायचं. आता या भाजीला लागणारी सामग्री बघा, दोन कांदे घेतलेले आहे, छान वरचे छिलके काढून टाकलेले आहे. एक टमाटर, एकच टमाटर लागते, एक टमाटर, थोडा लसूण जिरा अद्रकचा पेस्ट आणि चना डाळ. आणि हे आपण दुधी भोपळ्याची जे खीस केला होता ते थोडी त्यामध्ये टेस्टसाठी कोथिंबीर. चला आता कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झाल्याच्या नंतर पुढली प्रोसिजर चालू करूया. घातलेलं आहे, कांद्याला थोडं नरम होऊ द्यायचं. नरम झाल्याच्या नंतर आपण यामध्ये टमाटर घालत आहे. टमाटर त्याच पद्धतीने असं बारीक कापून घ्यायचं. त्यामध्ये टमाटर घालत आहे. टमाटरला नरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण हे कांदा आणि टमाटर झाल्याच्या नंतर आपण मसाले घालायचे. मसाला रेडी होत आहे. कांदा आणि ते दोन पत्ते मी हे घातलेला आहे कढीपत्ता, कारण कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते भाजीला.
बघा मस्त कांदा लालसर कलर आलेला आहे याला. तर यामध्ये आपल्याकडे लसूण जिऱ्याचा पेस्ट नसेल तर दोन तीन कळ्या लसणाच्या कापून घ्यायच्या. धने पावडर एक चम्मच, गरम मसाला एक चम्मच, कलरसाठी हळद, लाल मिरची पावडर, कांदा मसाला एक चम्मच, जेवढा आपल्याला. यामध्ये हरभऱ्याची डाळ घातलेली आहे, थोडी हरभऱ्याची डाळ घालायची. थोडं पाणी या मसाल्यामध्ये होऊ द्यायचं. त्यानंतर हे हरभऱ्याची डाळ थोडी नरम झाली का मग पुन्हा ग्रेव्हीसाठी पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालते आहे. त्यामध्ये जे आपण खिसून घेतलेला दुधी भोपळा आहे ते घालत आहे. मस्त खिसून घेतला याला, कारण हे कचर कचर भाजी छान लागते याची. ते फोडी जर केल्या तर ते वेगळीच भाजी लागते, म्हणून याला खिसून घेतलेलं आहे. तर आपल्याला जर लवकरच भाजी पाहिजे, लवकर भाजी हवी आहे तर मग खिसून घ्यायचं, नाहीतर मग कुकरमध्ये बॉईल करून घ्यावं लागते जर तुकडे करायचे आहे आपल्याला दुधी भोपळ्याचे. आणि भाजी जर लवकर पाहिजे तर हे अशी या पद्धतीने बनवायची, तर झटपट भाजी बनणार. बघा किती छान मस्त भाजी टेस्टी झालेली आहे. आता भाकरी सोबत अशी मस्त जेवणार, मस्त खूपच टेस्टी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, हॅक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.